शासकीय संदर्भामध्ये आज आदरणीय बावनकुळे साहेबांची मी भेट घेतली महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न मार्णी मार्णी आ, पवार तो पलंग पलंग एक लक्षात घ्या एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाता मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या काही किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही के केलेले नाही तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खात मागवल्या असं पोलीस प्रशासनने त्यांच्या स्टेटमेंट मध्ये सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याच काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आता या प्रकरणामध्ये भाऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीने माझा राजीनामा काही जण मागत आहेत त्यांचं मागण्याच समाधान वडेट्टीवार वक्तव्य की छोट्या हकाला कुठेतरी एन्काउंटर केलं असेल मोठ्या हकाला वाचवण्यासाठी त्यामुळे छोट्या हकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतात नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोललायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचा छोटा हका आणि मोठा हा पहिल्यांदाच तुझी सर्वांची भाषा मी आज ऐकतोय कुणाचा इन्काउंटरन कुणाचा काय हे अश्या गोष्टी नाहीयेत एक पोलीस प्रशासन सीआयडी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुख ची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅक मध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेच चार्जशीट लगे या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी त्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकरांना फाशीची शिक्षा मिळावी संदर्भात चर्चा केलेली आहे का मुख्यमंत्र्यांनी तुमचा या संदर्भात जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिला तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं मत आहे तुम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा अशी मागणी त्या एक, एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सीआयडी कडे दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सीआयडी एस आय टी आणि न्यायालय हा तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू एक लक्षात घ्या याच्यात का का घडत हे आम्हाला कळण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत त्यांना प्रश्न विचारले तर सर्वपक्षीय आमदार एक मुख्य कारण काय एक लक्षात घ्या की सर्व पक्षी आमदारांनी एकवटावं या हे एकवटणं एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झालेलं त्यामुळे ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना खाशी व्हावी

सर्वपक्षीय आमदार म्हणतात की मुख्यमंत्री किंवा अजितदादानी बीडचं पालकमंत्री पद बाबतीत जे निर्णय घेतील ते आमचे नेते आदरणीय अजितदादा घेतले